विकतोया. गड्याने गाईचं दर्शन घेतलं, म्हाताऱ्याला फोडायला चालू केला. म्हाताऱ्याला मारायची तर गाईचं दर्शन घ्यायची तर जय श्रीराम आणि हाणायची तर त्याला. म्हातारा म्हणतोय का मारताया? मग गाईच्या गळ्यात पडायची तर नाही ग, तू काळजी करू, तुला वाचवायला आम्ही आलोया. काय ब्रह्मदेव आले हे. चला म्हणले पोलीस स्टेशन. आलं पोलीस स्टेशनला. दोन गायीचा पंचनामा. म्हातारा म्हणलं, अहो या भाकड गाय आहेत त्या, मी पहिल्यांदा बाजार बघायला निघालूया. जावा म्हणले गोशाळा बघायला. त्या गायी कुठे गेल्या? गोशाळेला. म्हातारा म्हणतंय गायी जाऊन द्यायच्या फुकट, माझ्याकडे सत्तर ऐंशी जनावर आहे, तेवढा माझा टेम्पो द्या. ते टेम्पो आलं म्हणायला लागलं, माझा कवा निकाल लागल गॅरंटी नाही बाबा, माझा टेम्पो पाहिजे. टेम्पो दोन महिन्यानं मिळाला. गायी बी गेल्या त्या, टेम्पो बी गेला, म्हातारं बिन बाजार बघता घरला आलं. अरे काय हे, काय असं करायला लागलं? अरे जर शेतकऱ्यानं भाकड जनावरी, गाब न जाणारी जनावर, कमी दूध देणारी जनावर, किंवा त्याला जर अडचण आली तर तो जनावर विकणार, नवी घेणार. जर तुम्ही हे चक्र थांबवलं तर तो नवी जनावर घेणार नाही, त्याचा व्यवसाय तोट्याचा जाईल, त्याच्या लेकरा बाळाला खर्चाला रुपया मिळणार नाही, त्यांच्या लेकरा बाळाचं शिक्षण होणार नाही. हे का समजत नाही? आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे, गोशाळेला कोणती गाय देता कामा नये, ती गाय शेतकऱ्याची शेतकऱ्याला परत करा. अरे आमचा गोटा हाच गोशाळा आहे, आम्ही पन्नास गायी शंभर गायी पाळतोया, आम्हाला रुपया नाही, शिने काय सुद्धा नाही. शेड मारायचं आणि पोलीस स्टेशन पकडायचं. लो माल लो माल, फुकट फुकट. काय भारी दुकान लावलं या या सगळ्या गोशाळा.